Ishta Deshe इष्ट सर्व उपकरणम अश्नियात. Ishta Deshe म्हणजे काय, तर आपण अन्न कुठे खात आहोत ह्याचा इम्पॅक्ट आपल्या पचनावरती नक्की पडतो. समजून घ्यायचं असेल तर बघा, आपण मंदिरात बसून प्रसाद खात आहोत तिथली भावना आणि आपण गटराच्या बाजूला एखादा पाणीपुरीचा ठेला आहे तिथे उभं राहून पाणीपुरी खात आहोत, ह्या दोघांचा इम्पॅक्ट जो आहे ना तो मनावरती खूप वेगवेगळ्या पद्धतीचा पडतो आणि त्याच्यामुळे पचनावरती सुद्धा त्याचा इम्पॅक्ट तेवढाच पडतो. त्यामुळे आपण जे अन्न खात आहोत ती जागा ही व्यवस्थितच असली पाहिजे, ती स्वच्छ असेल आणि आजूबाजूचं वातावरण जर चांगलं असेल तर आपलं अन्न जे आहे ना ते लवकर पचायला मदत होणार आहे. त्यासोबतच इष्ट सर्व उपकरण म्हणजे आपण अन्न कशामध्ये घेऊन खात आहोत हे पण तेवढंच गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी राजे महाराजे हे चांदीच्या ताटात जेवायचे आणि पाणी पिण्यासाठी सुद्धा चांदीचाच ग्लास वापरायचे. आत्ताच्या काळात हे शक्य नाही, मला पण मान्य आहे, पण तरी सुद्धा आत्ता सुद्धा साऊथ इंडियामध्ये केळीच्या पानावरती लोक जेवतात. केळीच्या पानावरती जेवल्यामुळे अन्न पचायला मदत होते. त्याचसोबत आपण पाणी पिण्यासाठी जे काय भांडं वापरतो तर ते मातीचं भांडं पूर्वीच्या काळी वापरलं जायचं. ते जर तशा पद्धतीने वापरलं गेलं तर त्याने सुद्धा तहान आपली लवकर भागते. आत्ताच्या काळात तांब्याची भांडी जी आलेली आहेत त्याचा वापर सुद्धा आपण पाणी पिण्यासाठी करू शकतो, पण त्याच्यामध्ये ते स्टोअर करून ठेवलं नाही पाहिजे आणि ते लगेचच्या लगेच वापरलं गेलं पाहिजे, तर त्याचा इम्पॅक्ट शरीरावरती खूप चांगला होतो. स्टेनलेस स्टीलची भांडी आपण जेवणामध्ये वापरू शकतो, पण त्या त्याच्याऐवजी जर ज्यांना शक्य आहे त्यांनी चांदीची भांडी वापरली तर जास्त चांगलं, किंवा मातीच्या भांड्यांचा उपयोग अन्न तयार करण्यासाठी केला तर तो त्याहून चांगला आहे, की जेणेकरून अन्नाची जी क्वालिटी आहे तर ती क्वालिटी सुद्धा मेंटेन राहील आणि अन्नाची चव चांगली राहील.